निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या चौतीसव्या पुण्यस्मरणानिमित्त श्री श्री महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनाखाली आयोजित जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गेल्या चार दिवसांपासून या सोहळ्यासाठी साधू संत महंत व विविध क्षेत्रातील व्यक्ती सहभागी होत आहेत. काल महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज व विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र व गोवा राज्याचे सहमंत्री शंकरजी गायकर, महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांनी आपली उपस्थिती लावली असून यावेळी विश्व हिंदू परिषदचे सहमंत्री शंकरजी गायकर यांनी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या धर्मकार्याची प्रशासनाकर सर्व भक्तांना मार्गदर्शन केले.
खरं तर ह्या सगळ्यांच्या दृष्टीने हे महाराष्ट्राचं सौभाग्य मी समजतो. अनेक गावातनं इथे शेतकरी कातकरी, आज छोटातल्या छोटा माणूस या ठिकाणी आज भक्तिलीन झालेला मी पाहिलेला आहे. आणि केवळ नव्हे तर जनार्दन स्वामींच्या संदर्भामध्ये सांगायचं तर त्यांनी जी परंपरा सुरू केली तर सामान्यातल्या सामान्य माणसाला त्यांनी देवपण देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या अंतरात्मातला राम त्यांनी जागवलेला आहे. आणि केवळ आपल्या जीवनाचा उद्धार कशा प्रकारे केला पाहिजे, आपल्या जीवनाची जी इतश्री जी आहे कशा प्रकारे केली आहे, म्हणून मनुष्य म्हणून जन्माला येणं आणि प्रत्यक्ष ज्या परमेश्वराने या भूमीमध्ये आपल्याला जन्माला घातलंय त्या त्याचा अर्थ आपण या ठिकाणी आपण पाहतो की हा सात दिवसाचा जो सोहळा आहे हा सोहळा नव्हे, ही तपभूमी जी आहे ही केवळ ही तपभूमी नाही, ही जमीन नाही, हा तुकडा नाही, ही माती नाही, तर प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी भूमी आहे. आणि ज्याने या देशातलं पाप संपवलं, ज्याने या देशातलं वाईट संपवलं, ज्याने या देशातला रावण संपवला, या देशातलं दृष्ट वासना संपवली, अशा प्रकारच्या प्रभू रामचंद्राच्या या पावनभूमीमध्ये आज सामान्य ते सामान्य माणसाला इथून जाताना जो आनंद होणार आहे हा त्याच्या जीवनाला उद्धार आणि दिशा देणारा हा आनंद आहे. म्हणून या ठिकाणी शांतिगिरी महाराजांचं कर्तृत्व इतकं मोठं आहे की ज्याने आज या संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दिलेली आहे. आणि या दिशेतनं आज आपण पाहतो की सामान्य या ठिकाणी जे साधक बसलेले आहे हे व्यक्तिगत साधनेला नाही बसले, हे राष्ट्रीय साधनेला बसलेले आहे आणि त्यांच्या जीवनाचा याच्यातनं उद्धार होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.